नमस्कार मंडळी, मौजे मायणी मैदानातील गट क्रमांक नऊ सुटला. या गटामध्ये मी सकाळीच अपडेट दिली होती की आपल्या सर्वांचा लाडका बाबूशेठ माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा मित्रांनो या गटात आपला पळताना दिसणार आहे. आणि या गटामध्ये मित्रांनो दोन गाड्या पळला दोन गाड्या पळाल्या आणि दुसरी गाडी मित्रांनो सुरुवातीलाच फॉल झाली आणि तुफान असा स्पीड लागला आहे. सोबत जो नंदी आहे तो सुद्धा तुफान पळाला आणि मित्रांनो घरणिकेचा राजा दुखापतीनंतर पुन्हा एकदा फुल फॉर्ममध्ये आला आहे. गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो ही गाडी पाळणार होती आणि याच गटात मित्रांनो ही गाडी पळाली. गाडीवरती अक्कू ड्रायव्हर आपशिंगे होते मित्रांनो, ते सुद्धा राजाची गाडी टॉपची आणतात, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो घोटचा सर्जा आणि हरणे आता आपला थोड्याच वेळात गट क्रमांक पंचवीसमध्ये या जोडीचं स्पीड आपल्याला बघण्यासाठी प्रेक्षक आतुरले आहेत. तुफान असं स्पीड लागणार आहे या गाडीला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तसंच मित्रांनो मथुरसुद्धा घाटावर आला आहे, नक्की कोणत्या मैदानात पळेल हे अपडेट मी तुम्हाला देईलच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.